Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Raigad किल्ला म्हणजे मराठा साम्राज्याचं प्रतीक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नामधली हिंदवी स्वराज्याची राजधानी. Raigad हे नाव ऐकूनच प्रत्येक मराठी माणसाच्या अंगावर शहारे येतात. या किल्ल्याचा इतिहास, वास्तुशिल्प आणि भौगोलिक रचना अत्यंत विलक्षण आहे. Raigad किल्ल्याची इत्यंभूत माहिती प्रत्येकाला जवळून मिळावी यासाठी शिवशंभो हायकर्स आणि छत्रपती शिवाजी मंडळ यांच्या प्रयत्नातून ऐतिहासिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कर्जतमधल्या हनुमान मंदिराच्या हॉलमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. Raigad किल्ल्याविषयी खडानखडा माहिती देत प्रदर्शनकर्त्यांनी ज्ञानाचं भांडार खुलं केलं. नुकतीच या प्रदर्शनाला संकेत भासे यांच्यासह अभिषेक सुर्वे आणि दिनेश कडू यांनी भेट दिली. छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि त्यात Raigad किल्ल्याविषयी असणारी माहिती म्हणजे प्रत्येकासाठी प्रेरणादायी असल्याची भावना संकेत भासे यांनी व्यक्त केली. दरम्यान कर्जतला ऐतिहासिक वारसा लाभला असून त्याच वारशाची जपणूक पुढच्या पिढीनं करावी यासाठी प्रयत्नशील असल्याची प्रतिक्रिया संकेत भासे यांनी दिली. शैलेश सातपुते यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले रायगडचे अनेक फोटो इतिहास जिवंत करत होते. तसंच व्यंगचित्रकार विशाल सुरावकर यांच्या व्यंगचित्रांनी प्रत्येकाच्या गालावर हसू आलं. कर्जतमधल्या कलाकारांच्या हातून रांगोळीची झालेली मुक्त उधळण अगदी प्रत्येक चित्राला जिवंत करत होती. कलाकारांची असणारी मेहनत ही रांगोळीमधून प्रत्येकाच्या मनात उतरताना दिसली.
नक्कीच दिवाळीच्या या सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये आपलं शिवशंभू हायकर्स असेल आणि विशालजी सुरावकर असेल यांच्या सर्वांच्या सहकार्याने या कर्जत शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं देखणं असं हे शिबिर आणि हे जे काही प्रशिक्षण आपण जे प्रदर्शन लावलं या ठिकाणी ते अतिशय लहान मुलांना उपयुक्त अशा पद्धतीची माहिती, लहान मुलंच नव्हे तर मोठ्यांपर्यंतही चांगला संदेश या समाजापर्यंत कसा जाईल या दृष्टिकोनातून चांगला प्रयत्न या सर्व टीमच्या माध्यमातून केलेला आहे. मी सर्वांचं खूप सारं कौतुक करेल की कर्जत शहरामध्ये अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी, अशा पद्धतीचं प्रोग्राम आपण आपल्या माध्यमातून करताय. मी सर्वांचं खूप सारं कौतुक करेल, कारण या ठिकाणी आल्यानंतर Raigad किल्लाच नव्हे तर त्या बाबतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहाससुद्धा कशा पद्धतीने आहे आणि जो खरोखर जो ओरिजिनल इतिहास आहे तो आपल्यासमोर मांडण्याचं काम या सर्व टीमच्या माध्यमातून केलेलं आहे. तसंच विशालजी सुरावकरांच्या माध्यमातून समाजाप्रती जे काही आत्ताची समाजामध्ये असलेली रियालिटी आहे ती मांडण्याचं काम या माध्यमातून विशालजींनी केलेलं आहे. मी खरंच सर्वांचंही या ठिकाणी खूप सारं कौतुक करतो आणि खालच्याच फ्लोअरला रांगोळी प्रदर्शनसुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचंही सुद्धा मी खूप सारं कौतुक करतो. अशा पद्धतीचा प्रोग्राम आपण कर्जत शहरामध्ये यापुढे देखील राबवत राहा अशा या ठिकाणी आपण मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharahshtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.